नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण पोलीस भरती 2025 करिता अत्यंत महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन आलो आहे. एकूण प्रश्न 50 आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा. चला सर्वांनी लिंक शेअर करा, आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना मैत्रिणींना लिंक शेअर करा. चला लवकरात लवकर. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. चला लवकर. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाद्वारे स्वच्छ सुजल शक्ती सन्मान 2023 आयोजित केले गेले होते? पर्याय क्रमांक 1 संरक्षण मंत्रालय, पर्याय क्रमांक 2 अर्थ मंत्रालय, पर्याय क्रमांक 3 कृषी मंत्रालय, पर्याय क्रमांक 4 जलशक्ती मंत्रालय. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाद्वारे स्वच्छ सुजल शक्ती सन्मान 2023 आयोजित केले गेले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 जलशक्ती मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय. प्रश्न क्रमांक 2, बद्री ही गायीची देशी जात भारतातील कोणत्या राज्यातील आहे? पर्याय क्रमांक 1 उत्तराखंड, पर्याय क्रमांक 2 हरियाणा, पर्याय क्रमांक 3 गुजरात, पर्याय क्रमांक 4 ओडिशा. प्रश्न क्रमांक 2, बद्री ही गायीची देशी जात भारतातील कोणत्या राज्यातील आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उत्तराखंड.
प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली होती? पर्याय क्रमांक 1 आहे महादेव गोविंद रानडे, पर्याय क्रमांक 2 आत्माराम पांडुरंग, पर्याय क्रमांक 3 गोपाळकृष्ण गोखले, पर्याय क्रमांक 4 विनायक दामोदर सावरकर. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणी अभिनव भारत सोसायटीची स्थापना केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 विनायक दामोदर सावरकर. प्रश्न क्रमांक 4, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. वाक्य आहे, गंगा नदीला पवित्र नदी मानले जाते. पर्याय क्रमांक 1 नदीला, पर्याय क्रमांक 2 मानले, पर्याय क्रमांक 3 गंगा, पर्याय क्रमांक 4 पवित्र. वाक्य आहे, गंगा नदीला पवित्र नदी मानले जाते आणि पर्याय दिलेले आहे नदीला मानले, गंगा, पवित्र. तर भाववाचक नाम ओळखा. कोणता आहे यापैकी भाववाचक नाम? तर 4 पवित्र. पर्याय क्रमांक 4 पवित्र हे भाववाचक नाम आहे. प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5, भारताच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे नई रोशनी योजना राबविली जात आहे? पर्याय दिलेले आहेत आपल्याला कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय, महिला आणि बाल विकास मंत्रालय. प्रश्न क्रमांक 5, भारताच्या कोणत्या मंत्रालयाद्वारे नई रोशनी योजना राबविली जात आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय. प्रश्न क्रमांक 6, पुढील विशेषण कोणत्या नामाबरोबर वापरले जात नाही? विशेषण आहे निशब्द. पर्याय दिलेले आहे शब्दकोश, पर्याय क्रमांक 2 भाषा, पर्याय क्रमांक 3 शांतता, पर्याय क्रमांक 4 वातावरण. प्रश्न क्रमांक 6, पुढील विशेषण कोणत्या नामाबरोबर वापरले जात नाही? विशेषण आहे निशब्द आणि या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शब्दकोश.
प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्या वर्षी बहादूर शाह जफरचा रंगूनच्या तुरुंगात मृत्यू झाला? पर्याय क्रमांक 1 1868, पर्याय क्रमांक 2 1863, पर्याय क्रमांक 3 1860, पर्याय क्रमांक 4 1862. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्या वर्षी बहादूर शाह जफरचा रंगूनच्या तुरुंगात मृत्यू झाला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 1862 साली. कोणत्या साली? 1862 साली. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार केला होता? पर्याय क्रमांक दिलेले आहेत 1960, पर्याय क्रमांक 2 1972, पर्याय क्रमांक 3 1948, पर्याय क्रमांक 4 1954. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणत्या वर्षी सिंधू जल करार केला होता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 1962 साली, 1960 साली. पर्याय क्रमांक 1 1960 साली. प्रश्न क्रमांक 9, खालील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाशी जोडी जुळवा. शब्द दिलेला आहे निर्बुद्ध आणि पर्याय दिलेले आहेत 1 ढ, पर्याय क्रमांक 2 निर्लज्ज, पर्याय क्रमांक 3 निर्दयी, पर्याय क्रमांक 4 बुद्धिमान. प्रश्न क्रमांक 9, खालील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाची जोडी जुळवा. तर या प्रश्नात निर्बुद्ध आणि त्याची विरुद्धार्थी जोडी विचारली आहे, विरुद्धार्थी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बुद्धिमान. ज्योतिताई व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 10, प्रश्न क्रमांक 10, डॅश डॅश मध्ये वेद समाजाची स्थापना झाली होती. पर्याय दिलेले आहेत 1 1883 साली, पर्याय क्रमांक 2 1884 साली, पर्याय क्रमांक 3 1864 साली, पर्याय क्रमांक 4 1868 साली.
प्रश्न क्रमांक 10, डॅश डॅश म्हणजे रिकामी जागा मध्ये वेद समाजाची स्थापना झाली होती. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3, 1868 साली. प्रश्न क्रमांक 11, 2024 या वर्षीचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार कोणत्या राज्याला मिळाला आहे? 2024 या वर्षाचा.